पुण्यात पुन्हा हिट अँड रनची पुनरावृत्ती झाली आहे. उंड्री परिसरात भरधाव वाहनाच्या धडकेत एका निवृत्त लष्करी अधिकाऱ्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. ही घटना मंगळवारी सकाळी 7च्या सुमारास घडली. सुजित कुमार सिंह असे मृत्यू झालेल्या अधिकाऱ्याचं नाव आहे. अपघातानंतर धडक देणारा वाहनचालक पसार झाला. या प्रकरणी अर्चना सुजित कुमार सिंह यांनी फिर्याद दिली आहे. त्यावरून काळेपडळ पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकावर गुन्हा दाखल झाला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार सुजित कुमार हे लष्करातून निवृत्त झाले. ते हंडेवाडी रस्त्यावरील विद्यानिकेतन सोसायटीत राहत आहेत. ते मंगळवारी सकाळी 7च्या सुमारास मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडले असता ज्ञाती इबोनी सोसायटीच्या सुरक्षा भिंतीसमोरील मुख्य रस्त्यावर एका अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिल्याने ते रस्त्यावर कोसळले. या घटनेनंतर स्थानिकांनी पुणे पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला ही माहिती दिली. त्यानंतर काळेपडळ पोलीस ठाण्याचे बीट मार्शल घटनास्थळी दाखल झाले. सुजित कुमार सिंग यांच्या डोक्यातून आणि नाकातून रक्त येत असल्याने त्यांना तात्काळ ससून रुग्णालयात नेलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी अधिक तपास केल्यानंतर हा हिट अँड रनचा प्रकार असल्याचे पुढे आले. दरम्यान सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पडताळणी करून पुढील तपास सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. दरम्यान घटनास्थळावरून पळून गेलेल्या कार चालकाचा शोध घेऊन काळेपडळ पोलिसांनी त्याला अटक केली आहे. समीर कड असे या कार चालकाचं नाव आहे. त्याला सोरतापवाडी येथील दर्डे गावातून ताब्यात घेण्यात आलं. अपघात झाल्यानंतर कार चालक तेथे न थांबता पळून गेला होता. अपघाताची माहिती मिळताच काळेपडळ पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही चित्रीकरणाच्या आधारे वाहन चालकाचा शोध सुरू केला. पोलिसांना अपघात करणारी कार असून ती करड्या रंगाची असल्याची माहिती मिळाली, परंतु तिचा नंबर प्लेटवरील पूर्ण क्रमांक दिसून येत नव्हता. काळेपडळ पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणातून या कारचा नंबर मिळवला. समीर कड याचा शोध सुरू केला. काळेपडळ पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार अतुल पंधरकर यांना समीर कड हे त्यांच्या शेतातील घरात असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी पहाटे सोरतापवाडी येथील दर्डे गावातील शेतामधील घरातून कड याला ताब्यात घेतलं. आपण कार घेऊन जात असताना बाजूने डंपर आला होता. ते अचानक समोर आल्यानं त्यांना धडक बसली. लोक मारहाण करतील म्हणून घाबरून तेथे न थांबता पळून गेल्याचं समीर कड याने पोलिसांना सांगितलं.